नमस्कार, मी शिल्पा. News Marathi 24x7मध्ये आजचा विशेष रिपोर्ट. जागतिक पुरुष दिन, शीर्षासनातून वेदनांचा आवाज. त्या पुरुषांसाठी ज्यांच्या वेदना कुणालाच दिसत नाही, ज्यांच्या डोळ्यातलं पाणी पुरुष रडत नाही म्हणून समाज पुसतही नाही आणि ज्यांच्या ओरडण्याला व्यवस्थेने ऐकण्याची सवडही काढली नाही. आज 19 नोव्हेंबर 2025 जागतिक पुरुष दिन, पण देशभरात हा दिवस कुठे चर्चेत नसतो. ज्यांना संरक्षण, व्यासपीठ आणि न्यायाची गरज आहे त्या पुरुषांनाच हा दिवस आठवून कोणी विचारतही नाही. महिलांच्या प्रश्नावर चर्चा होते, धोरणे बनतात, योजना राबवतात, पण पुरुषांच्या वेदनेचं काय? समाज, शासन आणि यंत्रणा पुरुषांच्या समस्या कितपत ऐकतात हे दाखवण्यासाठी छत्रपती संभाजीनगरच्या किरोडी शिवार येथील पुरुषांनी पत्नी पीडित पुरुषाश्रम यांनी आज एक अनोखा आणि म्हणावा तसा धक्कादायक आंदोलनात्मक कार्यक्रम आयोजित केलाय. शासनाला शांततेने आणि अत्यंत प्रभावी अशा पद्धतीने जागं करण्याचा प्रयत्न केलाय. शीर्षासन आंदोलन. होय, तुम्ही बरोबर ऐकलेत. शासन आमच्या वेदना ऐकत नाही म्हणून आम्हीच उलटं झालो आहोत, असे संदेश देण्यासाठी आश्रमातील पुरुष आज सकाळी 10 वाजता शीर्षासन करून जागतिक पुरुष दिन साजरा करत आहेत. या पुरुषांनी आज जगासमोर एक वेगळाच प्रश्न उभा केलाय. हे केवळ आंदोलन नाही, त्यांच्या संघर्षाची कथा, कायद्यांचा होणारा कथित गैरवापर आणि समान हक्काची त्यांची मागणी. खरं तर हा पुरुषांच्या अंगारलेल्या वेदनांचा आवाज असून हा त्यांच्यासाठीचा हक्काचा दिवस आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या विशेष रिपोर्टची. पुरुषांच्या वेदनाचाही इतिहास आहे, तो फक्त कोणी लिहिला नाही. छत्रपती संभाजीनगर करोडी शिवार येथे हा आश्रम आहे, जेथे देशभरातून अत्याचारग्रस्त, खोट्या तक्रारीत अडकलेले, घर, नोकरी, कुटुंब गमावलेले पुरुष आश्रय शोधायला येतात. ज्यांच्या कथा बोलायला कोणी नसतं, त्यांच्या वेदनांचं केंद्र म्हणजे पत्नी पीडित पुरुषाश्रम. आज जागतिक पुरुष दिन, पण या पुरुषांसाठी हा दिवस साजरा करण्यासाठी नाही, तर त्यांच्या न ऐकलेल्या आवाजाला दिशा देण्यासाठी आहे. कायद्यांचं संरक्षण महिलांसाठी असेल, पण गैरवापराची तलवार पुरुषांवर चालते. उदाहरणार्थ, महिला दिन देशभर उत्साहाने साजरा होतो, पण पुरुष दिन विसरला जातो. कायद्यांचा गैरवापर वाढतोय. काही पुरुष दररोज मानसिक त्रास सहन करतायत. आणि त्याचबरोबर भारतीय संविधानातील कलम 14 आणि 21 स्त्री पुरुष समानतेची हमी देतात. मात्र प्रत्यक्षात अनेक कायदे महिलांच्याच बाजूने झुकले आहेत, असा पुरुषांचा आरोप आहे. काही कायद्यांच्या खोट्या तक्रारींसाठी वापर वाढल्याने नोकरी जाते, प्रतिष्ठा जाते, आर्थिक कंबर मोडते आणि मानसिक आरोग्य उद्ध्वस्त होते.
अत्याचार कोणावरही झाला तर तो चुकीचाच. मग पुरुषांच्या वेदनांना न्यायाचे दरवाजे बंद का? पुरुषांवरील अत्याचार, त्रास किंवा खोट्या तक्रारी अशा घटना अनेकदा समोर येतात, पण समाज, पोलीस किंवा न्यायव्यवस्था याकडे गांभीर्याने पाहत नाही अशी पुरुषांची भावना आहे. पुरुषांच्या वेदना मांडण्यासाठी व्यासपीठच नाही असं अनेकांचं म्हणणं आहे. NCRBच्या आकडेवारीनुसार आत्महत्या करणाऱ्या पुरुषांचे प्रमाण चिंताजनक आहे. कौटुंबिक विवाद, खोटे गुन्हे, आर्थिक ताण यामुळे पुरुषही तुटतात, पण ते स्वीकारायला समाज लाजतो. पुरुष पप्पा असतो, पती असतो, मुलगा असतो, पण पीडित पुरुषही असतो. त्या अस्तित्वाला समाज मान्यता देत नाही आणि यामुळे विवाह संस्थेवरील विश्वास कमी होत चाललाय. खोट्या तक्रारीची भीती, न्यायालयीन लढाई, संपत्ती गमावण्याची शक्यता यामुळे आजची युवा पिढी विवाहापासून दूर होत चालली आहे. पवित्र समजली जाणारी विवाह संस्था आज व्यवसाय झाल्याचा आरोपही पुरुष करतायत. याच कारणामुळे आज शीर्षासन आंदोलन लिंगनिरपेक्ष न्याय आणि समान कायदे हवे हेच या कार्यक्रमाचं मुख्य उद्दिष्ट. पुरुष दिन हा केवळ उत्साह नाही, तर समाजातील एक मोठ्या पण दुर्लक्षित वर्गाच्या वेदनांचा आवाज आहे. आम्हाला न्याय हवाय, संरक्षण नव्हे, पण समानता हवी. पुरुषही रडतात, पुरुषही तुटतात, पुरुषांनाही त्रास होतो. त्याचबरोबर स्त्री संरक्षण महत्त्वाचेच, पण पुरुषांचे प्रश्न, त्यांचा संघर्ष आणि त्यांच्याही हक्काचा विचार व्हायलाच हवा. कुटुंब म्हणजे दोन बाजू आणि दोन्ही बाजू समान असतील तेव्हा समाजात खऱ्या अर्थानं न्याय आणि संतुलन निर्माण होईल. आणि म्हणूनच या पुरुषांनी आज उलटं उभं राहून शीर्षासन आंदोलन केलंय आणि जगाला दाखवणं यासाठी आमचं आयुष्य असंच उलटं गेलंय. पुरुष दोषी असतात हे समाज ठरवतो, पण पुरुषही पीडित असू शकतात हे सत्य कुणाला मान्यच होत नाही. हे शांत पण तीव्र आंदोलन, ना ओरड, ना गोंधळ, ना घोषणा, ना रास्ता रोको, फक्त शांत शीर्षासन. पण या शांततेत गर्जना आहे, समान न्यायाची, समान कायद्याची आणि समान वागणुकीची. समान वागणुकीची. आणि आजची ही दृश्य समाजाला आरसा दाखवून जातात. स्त्री सुरक्षा अत्यंत महत्त्वाची आहे, पण पुरुषांच्या वेदना, त्रास, खोट्या तक्रारी, मानसिक ताण या सगळ्याला नजरेआड करणं हीही तितकीच मोठी चूक आहे. समाजाला, शासनाला आणि न्यायव्यवस्थेलाही आज एकच संदेश दिला जातोय. समानता हवी असेल तर दोन्ही बाजू ऐका. एकाचीच बाजू ऐकून न्याय कधीच मिळत नाही. पुरुषांच्या न ऐकलेल्या वेदनांना आवाज देणं हीच आजच्या दिवसाची खरी गरज आहे.
पुरुष दिन हा केवळ एक दिवस नाही, तर पुरुषांच्या न बोलल्या जाणाऱ्या वेदनांचा, ताणांचा आणि संघर्षांचा आवाज आहे. स्त्री सुरक्षा तेवढीच महत्त्वाची, पण पुरुषांचे हक्क, त्यांचे प्रश्न आणि त्यांच्यावर होणारा अन्याय देखील समाजाने समजून घ्यायला हवा. समानता म्हणजे केवळ एक बाजूची काळजी नव्हे, तर दोन्ही बाजूच्या न्यायाची हमी, लिंगनिरपेक्ष न्याय आणि संतुलित कायदे हेच आजच्या पुरुष दिनाचे मुख्य संदेश आहे. आजच्या विषयात आपण येथेच थांबतोय. तुमच्या समस्या, तुमचे प्रश्न आम्ही ऐकतोय, समजतो आणि पुढे नेत राहू. जर तुमच्याकडे सांगण्यासारखे महत्त्वाचे विषय असेल तर खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. अशाच दिवसभरच्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार. हा Special Report तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा. News Marathi 24x7ला सबस्क्राईब करा आणि पुरुषांच्या आवाजाला मोठं करण्यासाठी हा रिपोर्ट नक्की पुढे पोचवा.